ईडी सीबीआय बाजूला ठेवा, मग महाराष्ट्र तुम्हाला ठोकशाही दाखवेल. फडणवीसांच्या मविआला ठोकून काढा वक्तव्यावर राऊतांचा हल्लाबोल. तर फडणवीसांचा नागपुरातच पराभव होणार, राऊतांचं भाकीत. शरद पवारांनी आरक्षण दिलं नाही ते आम्ही बघू, तुम्ही आरक्षण देणार का सांगा, अमित शहा आणि फडणवीसांना उत्तर. तर प्रसाद लाड यांना मला मॅनेज करायचं आहे का, जरांगेंचा सवाल. शहा आणि फडणवीसांवरती जरांगेंचा निशाणा. मनोज जरांगेंच्या गावात लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा. अंतरवाली सराटीमध्ये न जाण्याचे पोलिसांचे आदेश. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेंना पोलिसांची नोटीस. दंगली घडवण्यासाठी भुजबळ आमच्या भागात ओबीसींच्या रॅली काढायला सांगतायत, मनोज जरांगेंचा आरोप. लक्ष्मण हाकेंच्या अंतरवालीतील रॅलीवरनं जरांगेंचा भुजबळांवर निशाणा. मराठा ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी पवार मैदानात. मुख्यमंत्री शिंदेंची आज शरद पवार घेणार भेट. छगन भुजबळांच्या अचानक भेटीनंतर पवारांच्या हालचाली. पुढच्या 5 वर्षांच्या कामकाजासाठी संसदीय अधिवेशन महत्त्वाचं, मोदींचं वक्तव्य. तर राजकीय फायद्यासाठी कामकाज बंद न पाडता जनतेसाठी काम करू, मोदींचं विरोधकांना आवाहन. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये फाटाफूट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वतंत्र लढण्याची अजितदादांची घोषणा. दादांच्या नाराजीच्याही चर्चा. कोकण आणि विदर्भामध्ये सलग चौथ्या दिवशी पावसाची संततधार सुरूच. रत्नागिरी आणि रायगडमधील नद्या धोका पातळीवर, तर मुंबई आणि ठाण्यामध्ये पावसाची रिपरिप. मुसळधार पावसामुळे विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि नागपुरातील शाळा बंद, तर कोकणामध्ये रायगड जिल्ह्यातील 4 तालुक्यातही शाळा बंद ठेवण्याचा प्रशासनाचा निर्णय.